ठिकाण दिल्ली, लाल किल्ला मेट्रो गेट नंबर 1. संध्याकाळी 6:42 वेळ आहे आणि या वेळेमध्ये नजीकच्या एका सिग्नल जवळ एक हुंदाई i20 car थांबते आणि अचानक या गाडीचा मोठा स्फोट होतो. हा स्फोट इतका भयंकर होता की जवळपास 60 ते 70 मीटरच्या आसपासच्या एरियामध्ये जितक्या काही गाड्या होत्या त्या सगळ्या गाड्यांच्या अक्षरशः चिंधड्या उडाल्या. 12 जण यामध्ये मृत्युमुखी पडले आणि जवळपास 24च्या पेक्षा अधिक लोक जखमी झाले. हा स्फोट नेमका कसा घडून आला, कुणी घडवला, याच्या मागे नेमका काय इतिहास होता, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. या संदर्भात ज्यांना अटक करण्यात आली त्यांचा नेमका इतिहास काय होता यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. आणि त्याचबरोबर या स्फोटकामध्ये वापरली जाणारी जी काही रसायनं आहे, ज्या वस्तूंचा वापर केला गेला स्फोटासाठी, त्या नेमक्या कुठल्या होत्या, कशा प्रकारे स्फोट घडून आला, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत आपण. तर जाऊयात पटकन पुढे. तर या ठिकाणी आपल्याला इथं या मॅपमध्ये दिसेल की इथे बघा लाल किल्ला गेट नंबर 1 आहे, इथे लाल किल्ला आहे आणि या ठिकाणी जवळपास स्फोट झाला असं म्हणण्यात येत आहे. इथून पुढे चांदणी चौकात जाण्याचा मार्ग आहे जिथं खूप मोठ्या प्रमाणात वर्दळ असते आणि या स्फोटमध्ये जवळपास एवढ्या भागामध्ये जितक्या काही गाड्या होत्या त्या सगळ्या गाड्या अक्षरशः उद्ध्वस्त झाल्यात. आणि आपण अजून थोडंसं पुढे जाऊन बघितलं तर हा स्फोट ज्या वेळेस घडला आणि तिथं जी काही लोक होती यांच्या प्रतिक्रिया आपण समजून घेणं गरजेचं आहे. यांच्या प्रतिक्रिया समजून घेतल्यानंतर त्या स्फोटाची दाहकता नेमकी किती होती हे आपल्या लक्षात येईल. बघा, एक व्यक्ती म्हणतो की मी येथील दुकानात खरेदी करण्यास आलो होतो, तेवढ्यात स्फोटाचा आवाज ऐकू आला, संपूर्ण दुकान हादरले, मी तेथे गेलो तर अनेकांना रुग्णालयात नेत होते. दुसरा मुद्दा, एका दुकानदाराने सांगितले की स्फोट एवढा शक्तिशाली होता की मी 3 वेळा पडलो, एवढा स्फोट कधीही ऐकला नव्हता, मला तर वाटले की मी आता मरणारच आहे. म्हणजे इतकी भीती, इतकी दहशत एका स्फोटाने भरवली होती त्या एका क्षणासाठी. पुढे बघा, एकाने सांगितले की मी गुरुद्वारात जात असताना मला प्रचंड मोठा आवाज आला, एवढा मोठा आवाज मी यापूर्वी कधीही ऐकला नाही, असे वाटले आता सगळं काही संपलं आहे असं या व्यक्तीला वाटत होतं. आपल्या कारमध्ये बसून रील पाहणाऱ्या एकाने सांगितले की मी मोबाईल पाहत होतो, अचानक स्फोट झाला, तेवढ्यात माझ्या कारच्या बोनेटवर एक मृतदेह येऊन पडला. म्हणजे चित्रपटाला सुद्धा लाजवेल इतका भयंकर स्फोट या ठिकाणी घडून आला. याच्यामध्ये असंख्य मोठ्या प्रमाणामध्ये मृतहानी झाली, जीवितहानी झाली आणि संपत्तीची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये हानी झाल्याचं दिसून येतं. आता आपण अजून थोडंसं पुढे जाऊन आपण बघूयात की या स्फोटासाठी जी कार वापरली होती त्या कारचा इतिहास काय आहे. मी जे काही वृत्तपत्र वाचले त्याच्या माहिती त्यातून जी काही मी माहिती मिळवली तर त्या माहितीनुसार बघा, ही जी कार आहे मोहम्मद सलमान या व्यक्तीच्या नावावर ही कार होती. या व्यक्तीने ही कार देवेंद्र नावाच्या एका व्यक्तीला विकली. देवेंद्र नावाच्या व्यक्तीने ही कार देवेंद्रने अंबाला या ठिकाणी ही विकली. आणि त्याच्यानंतर पुढे काय झालं की उमरला, बघा, दक्षिण काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यातील तारिक नावाच्या व्यक्तीने उमरला ही कार विकली, उमरला ही कार दिली होती. आता विकली का दिली होती, दिली होती बाबा असं म्हटलं गेलेलं आहे या ठिकाणी. आता उमर नबी जो आहे ना, यानं हा स्फोट घडून आला असं या प्राथमिक माहितीवरून सांगितण्यात येत आहे. आता कारण हा एकटाच या कारमध्ये होता, हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधून दिसलेलं आहे. तर हा या कारमध्ये होता आणि स्फोट झाला. तर हा या कारचा इतिहास झाला. आता थोडं पुढे जाऊन सगळ्यात महत्वाच्या मुद्द्यावरती आपण चर्चा करू. बघा, हा स्फोट जो घडून आला त्याच्या आधी काय झालं, एक दोन दिवस अगोदरच्या ज्या घटना आहेत त्या आपल्याला या स्फोटाची पार्श्वभूमी समजून घेताना खूप गरजेच्या आहेत. बघा, हा स्फोट घडायच्या काही तास आधी पोलिसांनी 8 जणांना ऑलरेडी अटक केली होती. त्यात 3 डॉक्टरांचा समावेश आहे. 8 जणांना जी अटक केली होती त्याच्यामध्ये 3 डॉक्टरांचा समावेश आहे आणि अमोनियम नायट्रेट, डिटोनेटर आणि रसायने यासह 2900 किलो स्फोटक साहित्य म्हणजे 2900 किलो स्फोटक साहित्य फरीदाबाद मधील अल फला युनिव्हर्सिटी येथे कार्यरत असलेल्या डॉक्टर मुजम्मिल गनई आणि डॉक्टर शाहीन सईद यांना अटक केली आहे. बरोबर, म्हणजे यांच्याकडे एवढं साहित्य होतं, एवढं साहित्य जवळपास मिळालेलं आहे स्फोटक. आणि त्याचबरोबर फरीदाबाद मधील अल फला युनिव्हर्सिटी येथे कार्यरत असलेल्या डॉक्टर मुजम्मिल गनई आणि डॉक्टर शहीन सईद यांना अटक केली आहे. शहीन ही जैश ए मोहम्मदची महिला भरती प्रमुख आहे. त्याचबरोबर उमर नबी जो आहे ना, ज्यानं हा स्फोट घडून आला, ज्या गाडीमध्ये स्फोट झाला, ज्या गाडीमध्ये हा होता, तो या सगळ्यांचा साथीदार होता, यांचा मित्र होता. आणि ज्यावेळेस याला कळालं की माझ्या मित्रांना, माझ्या साथीदारांना अटक करण्यात आलेली आहे, त्यावेळेस तो बसून मोबाईलवरती चेक करत होता, या संदर्भात, यांच्या संदर्भात बातम्या बघत होता, माहिती गोळा करत होता आणि हा घाबरला होता. आता मला सुद्धा अटक होईल अशी भीती याच्या मनामध्ये होती. आणि हा देखील बघा त्याच नेटवर्कशी जोडला गेलेला होता. त्याने i20 कारमध्ये स्फोटक भरून दिल्लीमध्ये प्रवेश केल्याचे तपासामध्ये आता आढळलेलं आहे. आता पुढचा महत्वाचा मुद्दा, दहशतवादी कृत्य म्हणून तपास NIA कडे देण्यात आलेला आहे, कारण दहशतवादी कृत्य जी होतात त्याचाच तपास NIA करत असते. ओके, आता ही झाली पार्श्वभूमी, म्हणजे ही झाली एकंदरीत या घटनेच्या अगोदरची पार्श्वभूमी. आता याच्यामध्ये ही जी लोक तुम्हाला दिसतात ना, या सगळ्यांनी जो काही कांड केलेला आहे तो सगळा कांड आता आपण पुढे सविस्तर बघूयात. यांचा नेमका इतिहास काय आहे, यांचं शिक्षण काय आहे, म्हणजे इतकं मोठं शिक्षण करून सुद्धा आपण इतक्या खालच्या तराच्या गोष्टी करतो, या देशासाठी अतिशय वाईट आहेत आपल्या. आता बघा पुढचे काही मुद्दे आपण आता समजून घेऊयात. याच्या अगोदर या सगळ्यांची माहिती जाणून घेण्याच्या अगोदर मित्रांनो, स्फोटक जो आहे तो कसा स्फोट झाला, त्या स्फोटकामध्ये जी काही स्फोटक वापरली होती तो स्फोट घडवून आणण्यासाठी ती नेमकी कोणती होती बघा. प्राथमिक तपासानुसार कारमध्ये अमोनियम नायट्रेट, फ्युएल ऑइल आणि डिटोनेटर वापरले होते. आता हे नेमकं काय आहे हे तुम्हाला इथं दिसेल बघा. अमोनियम नायट्रेट काय माहितीये का मित्रांनो, रासायनिक सूत्र अमोनियम नायट्रेटचं NH4NO3 हे आहे. सफेद आहे, क्रिस्टलीय आहे, सूक्ष्म दाणेदार आहे, द्रव्यमान आहे आणि पाण्यामध्ये सहज वितळतं. आता हे रिपीट झालेलं आहे बघा. याच्या अशा प्रकारे हे आपलं अमोनियम नायट्रेट असतं. याचा मुख्य उपयोग काय, खत म्हणून असतो. थंड पॅक मध्ये या ठिकाणी नियंत्रण नियंत्रक म्हणून वापर केला जातो आणि औद्योगिकरित्या विस्फोटक तयार करण्यासाठी याचा वापर केला जातो. म्हणजे किती घातक असं हे अमोनियम नायट्रेट आहे आणि हे खतामध्ये सुद्धा आपल्याला आढळतं, त्याच्यामुळे हे मिळणं थोडंसं सोपं आहे की काय असं वाटतंय. पुढे बघा, डिटोनेटरचा जो वापर केला इथे डिटोनेटर सुद्धा वापरलं होतं. डिटोनेटर म्हणजे काय की बाबा स्फोट घडवून आणण्यासाठी वापरलं जाणारं उपकरण. ज्यावेळेस एखादा स्फोट घडवून आणण्यासाठी स्फोटक तयार केलं जातं तर त्या स्फोटकाला जशी माचीसची काडी लावल्यानंतर तो पटकन पेट घेत नाही, तर त्याला पेट घडवून आणण्यासाठी एक छोटासा ब्लास्ट तिथं करणं गरजेचं असतं. जसं की गाडी ज्यावेळेस आपण चालू करतो त्यावेळेस स्टार्टर असतं बघा, गाडी चालू करताना आपण स्टार्टर देतो आणि स्पार्क प्लगच्या ठिणग्या उडतात तेव्हा ते इंजिन चालू होतं पटकन. तशी एक ठिणगी उडणं गरजेचं असतं, ती ठिणगी देण्याचं काम हे डिटोनेटर करत असतं. बघा बघा इथं दिलंय, साधारणपणे स्फोटक पदार्थ जे आहे तो थेट आग किंवा उष्णतेने पटकन फुटत नाही, त्यांना झटका, उष्णता आणि दाबाचा एकत्रित परिणाम आवश्यक असतो आणि डिटोनेटर हेच काम करतं, छोटा स्फोट करून मोठ्या स्फोटाला तो सुरुवात करतो. आता हे डिटोनेटर कुठं कुठं वापरलं जातं तर खाणकामामध्ये डिटोनेटर वापरलं जातं, बांधकाम क्षेत्रामध्ये डिटोनेटरचा वापर होतो, रस्ते, बोगदे खोदकाम करत असताना तिथे डिटोनेटरचा वापर होतो, संरक्षण व शस्त्रास्त्र क्षेत्र या क्षेत्रामध्ये डिटोनेटरचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर होताना आपल्याला दिसतोय. तर या दोघांचा खूप मोठा वाटा या ठिकाणी हा स्फोट घडवून आणण्यामध्ये होता हे आपल्याला दिसतंय. आता बघा, हा जो स्फोट घडून आला त्याच्या अगोदर काही काही जणांना अटक करण्यात आली होती, त्यांचा इतिहास बघा. इथं दिलंय मुजम्मिल शकील हा जो व्यक्ती आहे तुम्ही बघा, पुलवामा येथील 35 वर्षीय डॉक्टर आहे आणि डॉक्टरांनी हा कांड केला. म्हणजे आपण म्हणतो की बाबा आतंकवादी, आतापर्यंत आपण म्हणतो की बाबा जे शिकलेले नाहीयेत, काही शिक्षण नाहीये असं, पण आता शिकलेली लोक सुद्धा अशा प्रकारची कृत्य करतात, ही आपल्या देशासाठी अतिशय वाईट आणि खूप भयंकर गोष्ट आहे. फरीदाबाद मधील AI Falah युनिव्हर्सिटीमध्ये अध्यापक आणि डॉक्टर म्हणून कार्यरत आहे माणूस. पोलिसांनी त्याच्या घरातून 358 किलो अमोनियम नायट्रेट याचा जर वापर भविष्यात कुठे केला असता तर किती मोठा स्फोट घडून आला असता, किती घातक होतं भविष्य, तर ते आपल्याला दिसून येतंय. त्याचबरोबर रायफल सापडल्या, पिस्तूल, काडतुसे, वायर आणि बॉम्ब बनवण्याचं साहित्य याच्या घरातून जप्त केलं. तपासात उघड काय झालंय की विद्यापीठाच्या प्रयोगशाळेचा वापर स्फोटक बनवण्यासाठी केला जात होता अशी शंका व्यक्त केली जाते. आणि जर हे खरं असेल तर ही बाब अतिशय भयंकर, म्हणजे असुरक्षिततेच्या बाबतीतून दृष्टिकोनातून आपण बघितलं तर ही अतिशय घातक बाब आहे. जर शाळा कॉलेजेसच्या प्रयोगशाळांमध्ये अशा प्रकारचे जर प्रयोग भारतामध्ये होत असेल तर ही गोष्ट आपलं भविष्य खराब करण्याच्या मार्गावरती जाणार आहे असं आपल्याला दिसतंय. डॉक्टर आदिल राथेर बघा, हे डॉक्टर नाव तर मला घ्यावंसच वाटत नाहीये. उत्तर प्रदेशातील सहारनपूर येथे अटक याला करण्यात आली. हा पण त्याच युनिव्हर्सिटी मधला माणूस आहे. त्याच्या लॉकरमधून AK-47 rifle जप्त केली.
या रायफली डॉक्टरांकडे कशा काय? फरीदाबादच्या दहशतवादी मॉड्यूलचा भाग असल्याचं हे निष्पन्न झालंय. स्फोटके, शस्त्रे आणि बॉम्बसाठी आवश्यक साहित्य जमा करण्याचं तो काम करत होता. ओके, हे सगळा मित्र परिवार आहे. शाहीन सईद लखनौ येथील डॉक्टर आणि डॉक्टर मुझम्मिलची कथित प्रेयसी बाबा चौकशीसाठी श्रीनगरला आणलं. घाबरून तिने रायफल कचऱ्याच्या डब्यात फेकून दिली आणि पोलिसांनी तिच्या कारमधून असॉल्ट रायफल जप्त केली. काश्मीर नेटवर्क व मसूद अझहरच्या बहिणीशी हिचा संबंध आहे. भारतात महिला दहशतवादी नेटवर्क उभारण्याचा संशय, म्हणजे महिला दहशतवादी नेटवर्क उभारण्याचं काम ही बाई करत होती असा संशय या ठिकाणी व्यक्त केलाय. नंतर उमर मोहम्मद बघा, उमर मोहम्मद बघा पुलवामा येथील डॉक्टर आहे. मुजम्मिल आदिल सोबत AI फला त्याच युनिव्हर्सिटीमध्ये, या एका युनिव्हर्सिटीमध्ये जे शिकणारे लोक, या युनिव्हर्सिटीमध्ये तपास केला पाहिजे अजून काही लोक आहेत का. तो फरार असून पोलीस त्याच्या शोधात आहे. दिल्लीतील कार स्फोटात तोच ड्रायव्हर होता. दिल्लीमधला जो कार स्फोट झाला त्याच्यामध्ये हाच ड्रायव्हर होता. फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलशी थेट संबंध, स्फोटके आणि शस्त्रांच्या वितरणात भूमिका असल्याची चौकशी. आता याच्या हा गाडीमध्ये होता, हे अजून प्रूव्ह करण्यासाठी त्याच्या आईची सुद्धा DNA चाचणी करण्यात येणार आहे आणि याचे काही तिथं अवशेष मिळालेले आहेत तर त्याची DNA चाचणी करणार आणि त्याच्यामधून हाच होता हे सिद्ध होईल, त्यात का वाद नाही, कारण CCTV कॅमेऱ्यातून दिसून आले तरी सुद्धा आणखी या पद्धतीने सुद्धा सर्च केलं जाणार आहे. पुढे बघा, हा एक शेवटचा, अहमद मोहिद्दीन सय्यद, चीनहून MBBS केली. हैदराबाद मधला डॉक्टर 8 नोव्हेंबर रोजी गुजरात ATS कडून अटक. 8 नोव्हेंबरला म्हणजे जवळपास 10च्या 2 दिवस अगोदरच. व्यवसायाने शॉर्मा विक्रेता, पण सोशल मीडियावरून कट्टरपंथीय विचार पसरवत आणि इतरांना भडकावत होता. ISIS Khorasan म्हणजे ISKP संबंधित अबू खादिजा या हँडलशी संपर्कात असल्याचा पुरावा आहे. ह्या पण सगळ्या दहशतवादी संघटना आहेत. तर असे कारनामे करणारे ही सगळी लोक. तर ही अशी भयंकर परिस्थिती आज देशामध्ये आलेली आहे. आपल्याला दिसते की एक वर्ग जो शिकलेला आहे तो सुद्धा या मार्गावरती वळतोय. म्हणजे ही परिस्थिती खूप घातक आहे. म्हणजे ज्याच्याकडे शिक्षण नाही तो आतंकवादी बनतो असं ऐकलं होतं, पण आता शिकलेली लोक सुद्धा या आतंकवादाकडे वळतात. ही गोष्ट खूप घातक आहे. नशिबानं लवकर या सगळ्यांना पकडण्यात आलं, अन्यथा भविष्यामध्ये खूप मोठा स्फोट घडून आणण्याचा एक विचार होता असं सांगितलं जात आहे. आता इथून पुढे काही थोडेसे पॉइंट बघू की दिल्लीमध्ये आतापर्यंत जे बॉम्बस्फोट झालेत त्या बॉम्बस्फोटाचा थोडा इतिहास, कुठले कुठले बॉम्बस्फोट झाले दिल्लीमध्ये आतापर्यंत, ते थोडंसं आपण आपल्या जरा स्क्रीनवरती जाऊन बघू, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की आतापर्यंत दिल्लीमध्ये किती बॉम्बस्फोट झालेत. तर इथे बघा, आतापर्यंत झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये 25 मे 1996 रोजी लाजपत नगर सेंट्रल मार्केटमध्ये हा बॉम्बस्फोट झाला होता, जिथं 16 जण ठार झाले होते. पुढचा बॉम्बस्फोट झाला होता 1 ऑक्टोबर 1997 सदर बाजारपेठेजवळ 2 बॉम्बस्फोट, ज्यात 30 जण जखमी. त्यानंतर पुढे 10 ऑक्टोबर 1997 रोजी सुद्धा बॉम्बस्फोट झाला होता. शांतिवन कौडिया पूल आणि किंगवेज कॅम्प परिसरामध्ये 3 बॉम्बस्फोट झाले होते, यात 1 जण ठार आणि 16 जण जखमी झाले होते. पुढे दिल्लीमध्ये 18 ऑक्टोबर 1997 रोजी त्याच वर्षामध्ये राणीबाग मार्केटमध्ये दुहेरी स्फोट घडवून आणण्यात आला होता, यात 1 जण ठार आणि 23 जण जखमी होते. पुढचा स्फोट झाला होता तो 26 ऑक्टोबर 1997 करोलबाग मार्केटमध्ये 2 स्फोट झाले होते, त्यात 1 जण ठार आणि 34 जण जखमी होते. पुढे 30 नोव्हेंबर 1997 रोजी लाल किल्ला परिसरात दुहेरी स्फोट, पुन्हा हा लाल किल्ला परिसरातला आत्ताचा कालचा परवाचा दुसरा स्फोट होता. या 3 आणि 30 नोव्हेंबर मध्ये झालेल्या स्फोटामध्ये 1997 मधल्या 3 जण ठार आणि 70 जण जखमी होते. आणि त्याचबरोबर <clears throat> 30 December 1997 रोजी स्फोट झाला होता, त्यात पंजाबी बागजवळ बसमध्ये स्फोट झाला होता, हा 4 जण ठार 30 जण जखमी. 1997 मध्ये किती स्फोट झाले होते बघा. पुढे 18 जून 2000 मध्ये लाल किल्ल्याजवळ पुन्हा 2 स्फोट झाले होते, त्यात 2 ठार आणि 1 डझन लोक जखमी झाले होते. पुढे 16 मार्च 2000 रोजी सदर बाजारात स्फोट, ज्यात 7 जण जखमी. आणि पुढचा स्फोट 27 फेब्रुवारी 2000 मध्ये पहाडगंजमध्ये स्फोट झाला होता, 8 जण जखमी होते. त्यानंतर 14 एप्रिल 2006 मध्ये जामा मशिदीत 2 स्फोट झाले होते, 14 जण जखमी. आणि पुढे 22 मे 2005 मध्ये लिबर्टी आणि सत्यम सिनेमागृहात 2 स्फोट झाले होते, ज्यात 1 मृत आणि 60 जखमी होते. पुढे 29 ऑक्टोबर 2005 मध्ये पुन्हा सरोजिनी नगर, पहाडगंज आणि गोविंदपुरी येथे 2 स्फोट, अंदाजे जवळपास 59 ते 62 मृत आणि 100 पेक्षा अधिक जखमी झाले होते. यानंतर 13 सप्टेंबर 2008 मध्ये करोलबागमध्ये गफ्फार मार्केटमध्ये कॅनॉट प्लेस आणि ग्रेटर कैलास 1 येथे 5 स्फोट, ज्यात 20 ते 30 मृत्यू आणि 90 पेक्षा अधिक जखमी होते. पुढे 27 सप्टेंबर 2008 ला पुन्हा स्फोट झाला होता, ज्यात मेहरौलीच्या फुलांच्या बाजारामध्ये म्हणजे सराईमध्ये स्फोट झाला होता, ज्यात 3 ठार आणि 23 जखमी होते. आणि त्यानंतर 25 मे 2011 मध्ये दिल्ली उच्च न्यायालयाच्या पार्किंगमध्ये स्फोट झाला होता, इथं नशिबाने कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. आणि यानंतर आत्ताचा हा जो स्फोट आहे तो, तर अशा प्रकारे आपण या स्फोटाच्या संदर्भात सर्व माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मला जी काही माहिती मिळाली त्या अनुषंगाने मी ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. काही एखाद दुसरी गोष्ट चुकून राहिली असेल किंवा काही बोलताना काही चुकून शब्द निघाले असतील किंवा काही चुकीच्या गोष्टी आल्या असतील तर त्या संदर्भात त्या तुम्ही समजून घ्याव्यात. तर आजच्या या चर्चेमध्ये इथेच आपण थांबू. नक्कीच तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.